नमस्कार, माझं किचन चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज करणार आहे ढाबा स्टाईलमध्ये आपण पनीर घोटाळा करणार आहे. याआधी पण चॅनलवरती पनीरचे आपण भरपूर असे प्रकार केलेले आहेत, तर तुम्ही नक्की जाऊन चॅनलला भेट द्या. चला तर मग आपण सुरुवात करूया. इथे एक टोमॅटो, एक कांदा, दोन हिरवी मिरची घेतली, थोडा लसूण घेतला आहे, आल्याचा तुकडा, थोडंसं पाणी घालून आपण मिक्सरमधनं याची पेस्ट बनवून घेऊया. कढईमध्ये पोहे खातो त्या चमच्याने दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि एक चमचा आपण तूप घेतलेला आहे. त्याच्यात आपण अर्धा चमचा जिरे घातले आणि सगळं हे वाटण केलेलं आपण घालूया. गॅस आपण मध्यम केलेला आहे. तुम्ही तुपाऐवजी बटर पण वापरू शकता. त्याच्यात आपण अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे, एक चमचा धना आणि जिरा पावडर घेतलेला आहे. धना जिरा पावडर नसेल तर किचन किंग मसाला टाका किंवा मॅगी मसाला टाकला तरी चालेल. थोडीशी अशी हळद घेतलेली आहे. एक चमचा काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे, तिखट आहे. चवीनुसार मीठ. तर आता आपण हा मसाला सगळा भाजून घेऊया. गॅस आपण मध्यम केलेला आहे. तेल सुटेपर्यंत आपण आता मसाला भाजून घेऊया. मसाला भाजून झालेला आहे, तर त्याच्यात आपण कसुरी मेथी घालूया, बारीक करून घालायची. जर तुम्हाला कांदा घालायचा नसेल तर एक कांद्याच्या ऐवजी दोन टोमॅटो घाला. तर इथे आपण पावशेर पनीर किसून घेतलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करूया. तुम्ही याच्यात काजू पण भिजून घालू शकता, काजू पनीर घोटाळा होतो. तर आता आपण याच्यात पाणी घालूया. हा घोटाळा कसा लपतपीत असतो, असा सुक्का नसतो. तर पाणी घालून आपण चार ते पाच मिनिट मध्यम गॅसवरती शिजवून घेऊया.
तर आपला आता पनीर घोटाळा तयार झालेला आहे. त्याच्यात आपण फ्रेश फ्रेश क्रीम तुम्ही टाकू शकता किंवा मी घरातली क्रीम आहे दुधावरची साय ती गा टाकणार आहे, किंवा तुम्ही खाताना त्याच्यावरती बटर टाकून घेऊ शकता, तूप टाकून घेऊ शकता, खाताना क्रीम टाकून घेऊ शकता. छान असा आपला आता पनीर घोटाळा तयार झालेला आहे. आता आपण काढून घेऊया एका डिशमध्ये. ढाबा स्टाईल पनीर घोटाळा तयार झालेला आहे. तुम्ही फुलके पावाबरोबर चपातीबरोबर खाऊ शकता. मस्त एकदम झणझणीत अशी चटपटीत अशी डिश आहे. तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कशी झाली ती. Thank you.